मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. नागरेज कार मॉलचे संचालक हेमंत नागरे यांच्या वतीने गुरुशिष्य जयंती पदाधिकाऱ्यांचा सत्कार. पिंपळगाव बहुला येथील रहिवासी व नागरेज कार मॉलचे संचालक तथा भाजपाचे सदस्य श्री हेमंत नागरे यांच्या वतीने गुरुशिष्य जयंती दोन हजार पंचवीस कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यकारिणीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष श्री बाळासाहेब भोजने, उपाध्यक्षा सौ जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, तसेच कोर कमिटी समन्वयक श्री प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, अनिल माळी यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या सत्काराप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते गोकुळ नागरे, दीपक अशोक नागरे, भाऊसाहेब बोराडे, निलेश बोडके, योगेश भावले, कपिल भावले, गणेश भावले, नितीन नागरे, दीपक सोमनाथ नागरे, साहेब गामणे, किरण गुंबाडे, निलेश भावले, ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिलीप महाजन, पंकज नागरे, संदीप भोजने यावेळी उपस्थित होते.
जयंती सन दोन हजार पंचवीस या सालासाठी नवनिर्वाचित सर्व कमिटी यांचे इथे आज अ, नागरेज कारमॉल इथे अ, आई तुळजा भवानी मित्रमंडळ पिंपळगाव बहुला तसेच अ, पिंपळगाव बहुला यात्रा समिती, युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज अ, सत्कार आयोजित केलेला आहे. त्या सत्कारासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
सामाजिक, सांस्कृतिक आणि एक वैचारिक व्यासपीठ असलेले एक भाग आहेत आणि या भागातून अनेक जे काही सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रम होत असतात, याचाच एक भाग गेल्या सतरा ते अठरा वर्षापासून आपल्याकडे सातपूर विभागामध्ये महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुरु शिष्य जयंती उत्सव मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरा होत असतो. या उत्सवाचं एक वैशिष्ट्य असं की या उत्सवामध्ये संपूर्ण पंचक्रोशीतील आपले सर्व माता भगिनी, युवक वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात आणि एक ही जयंतीचं असं व महत्त्व आहे की एक वैचारिक व्यासपीठ यातून निर्माण होत असतं आणि या वैचारिक व्यासपीठाचा आपल्या सामाजिक जडणघडणीमध्ये महत्त्वाचा सहभाग असणारी आपली जी काही या समितीची कोर कमिटी आहे ती एक अभ्यासू असं व्यक्तिमत्व या ठिकाणी लाभलेलं आहे. असे आमचे मार्गदर्शक आदरणीय महाजन साहेब असतील, बंधुरे साहेब असतील, सर्व कोर कमिटी सदस्य आज काही अपव्यय कारणामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक गोकुळभाऊ नागरे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी मी पुनश्च एकदा आमचे मित्र मार्गदर्शक हेमंत भाऊ नागरे यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि जे काही आपण सर्व कमिटी सदस्य असतील किंवा नवनियुक्त जे काही पदाधिकारी असतील यांचा या ठिकाणी आपण छोटेखानी सत्कार आयोजित केलेला आहे. त्या सर्वांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.